Holi आणि धुलिवंदनाच्या निमित्तानं शहरातील बाजारपेठा सजल्या असून शेकडो रंग, निरनिराळ्या प्रकारच्या पिचकाऱ्या आणि विविध आकारातील गाठ्या बाजारात विक्रीस आल्या आहेत. औरंगपुरा, त्रिमूर्ती चौक, टीव्ही सेंटर आणि सिडको हडकोतील बाजारपेठा होळीच्या रंगाने आणि वस्तूंनी गजबजल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही बच्चे कंपनींकरिता बाजारपेठांमध्ये हत्ती, वाघ, सिंह, छोटा भीम, Doraemon, angry bird gun आणि वॉटर टँक अशा नव्या पिचकाऱ्या आल्या आहेत. रासायनिक रंग शरीरास हानिकारक असतात, असे रंग बाजारात उपलब्ध आहेत, परंतु ग्राहकांकडून नैसर्गिक रंगांना पसंती दिली जात असल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं.
नैसर्गिक रंगाला जास्त आहे, केमिकलमध्ये कमी आहे, कारण की केमिकलमध्ये लोकांना आखामध्ये त्रास होतो, कुठं त्रास होतो, त्यामुळे नैसर्गिक रंग खूप जास्त चालू लागलं आहे. थोडं महाग आहे पण ते पण ते जास्त चालू लागलं आहे. नैसर्गिक रंगात थोडं कमी आहे, पण आता ते चालणार ते पण आता, कारण की लोकांना जास्त लागतं आहे की नैसर्गिक रंगच घ्यावं लाग वाटतं. कारणमध्ये नवीन प्रकार आता बंदूकवाले आलेले आहे, टँकवाले आलेले आहे, टँकमध्ये मोठ मोठे आलेले आहे, छोटा भीम, डोरेमॉन. आता कार्टूनमध्ये जास्त चाल लागले, मुलांना ते पण आवडतं आहे. लहान लहान मुलांना छोटा भीम, डोरेमॉन ते जास्त आवड आवड लागलेलं आहे ते, कारण की ते जास्त चाल लागले, कारण की कार्टूनचं आता जास्त तर क्रेज आहे आता.
रंगांचे, पिचकाऱ्यांचे भाव खूपच वाढलेले त्यावेळी.
हो, यावर्षी, कारण की प्लास्टिकचा रेट आणि चायनाचा रेट आता जसं गव्हर्नमेंटनी सेल्स टॅक्स पण वाढ वाढू लागले, त्याप्रमाणे आता खूप महाग केलेलं आहे त्यांनी.
Holi हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गौऱ्यांची खरेदी करतात, परंतु यावर्षी गौऱ्यांची किंमत वाढली असून अवघ्या पाच गौऱ्यांसाठी विक्रेते वीस रुपयांची मागणी करतायत. होळीच्या सणाला घाट्यांना विशेष महत्त्व असते, त्यामुळे बाजारात विविध आकाराच्या घाट्या दिसून आल्या, परंतु या घाट्यांचीही किंमत वाढल्यानं शंभर रुपये किलो या दरानं बाजारात घाट्या विकत मिळत आहेत.
कसे भाव दिले?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो. एवढं महाग का?
कारण की साखर महाग आहे, मजुरी महाग झाली, त्याच्यामुळे.
हो का? कसं काय रिस्पॉन्स, कसं काय?
चांगलं आहे.
चांगले आहेत का?
महागाई कितीही वाढली असली तरी ग्राहक तेवढ्याच उत्साहानं खरेदी करतायत.